आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोली मॅकडोनाल्ड समोर अनधिकृत खाद्यपदार्थांच्या गाड्या, खाद्यपदार्थ विक्रीच्या गाड्यांचा हप्ता कोण खातोय? यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गे अनेक वाहने राज्यभरात जात असतात. त्या ठिकाणी असलेल्या कळंबोली येथील मॅकडोनाल्ड परिसरात प्रवाशांची नेहमी गर्दी पाहावयास मिळते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थांची विक्री करण्यासाठी चारचाकी वाहनांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून त्या अतिक्रमण करत असताना देखील पनवेल महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पनवेल महापालिकेच्या अतिक्रमण विभागातील कर्मचारी आणि खाद्यपदार्थ विक्रेते यांच्यात असलेल्या अर्थपूर्ण संबंधांमुळे त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलला जात नसल्याची चर्चा कळंबोली परिसरात सुरू आहे. काही स्थानिक रहिवाशांना ढाल बनवून सुरू असलेल्या या बेकायदेशीर धंद्यांना काही स्थानिक राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांचा देखील आशीर्वाद लाभला असल्याने महामार्गालगत उभ्या करण्यात आलेल्या या वाहनांमुळे होणाऱ्या गर्दीमुळे वाहतुकीवर देखील परिणाम होत असताना देखील वाहतूक विभाग संबंधित गैरप्रकाराकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. कळंबोली मॅकडोनाल्ड या ठिकाणी यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गे राज्यभरात जाणाऱ्या प्रवाशांची नेहमीच मोठी गर्दी होत असते. अनेक प्रवासी या ठिकाणी असलेल्या खाद्यपदार्थ विक्रीच्या वाहनांवर पेटपूजा करून पुढील प्रवास करण्याला प्राधान्य देत असतात. प्रवाशांची ही गरज ओळखून या भागात मोठ्या प्रमाणात चारचाकी वाहनांमध्ये हवे तसे बदल करून खाद्यपदार्थ विक्री करण्यात येत असून प्रादेशिक परिवहन विभाग पनवेल महानगरपालिका प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता अंतर्गत बदल करण्यात आलेल्या येथील वाहनांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे.
आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.